नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना आनंदाची बातमी. monsoon चं आगमन महाराष्ट्रात नुकतंच झालेलं आहे. तर हवामान विभागाने याबद्दल माहिती दिली असून monsoon कोकणातील रायगड, रत्नागिरी, सोलापूर, सिंधुदुर्ग, मेढक, भद्राचल, विजयनगर तसेच बंगालच्या खाडीपासून इस्लामपूरपर्यंत पोहोचला असून हवामान विभागाने 10 जूनपर्यंत monsoon महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज वर्तवला होता. मात्र आता तो वेळेआधीच महाराष्ट्रात पोहोचलेला आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि सोसाट्याचा वारा प्रति 40 ते 50-60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने यामधील ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने या भागाला येलो अलर्ट दिलेला आहे. monsoon महाराष्ट्रात दाखल झालेला असून कोकणात monsoon च्या सरी बरसण्यास सुरुवात झालेली आहे. कोकणात monsoon च्या सरींना सुरुवात झाली असल्याचं बळीराजाला यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून लवकरच संपूर्ण महाराष्ट्र monsoon व्यापणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.